राम राम मंडळी, स्वागत आहे तुमनं बोलता खानदेशवर. खानदेशी माणूसनं जगणं, संघर्ष आणि प्रेरणा लईसन मी राहणू तुषार पाटील तुमना समोर. आडे तुमले शेती माती, उद्योग व्यवसाय, रोजगार, आर्थिक, सामाजिक, वैद्यकीय, पशुवैद्यकीय असा सर्व विषयसवर खानदेशी अभिमान दखाले आणि ऐकाले भेटायतास. तर मंडळी, हाई मेजवानी आपण सुरू करणार आहोत आपला अहिराणी चॅनल मार्फत BoltaKhandesh, खान्देशी मातीना नवा विचार. या चॅनल मार्फत आपण जे आपला खानदेशी गणगोत आहेत, खानदेश आणि खानदेशना बाहेर राहतस, तेसनापर्यंत पोहोचाना प्रयत्न करसूत. तर मंडळी, आपण आपला चॅनल मार्फत सामाजिक कार्यकर्ता, युवा उद्योजक आणि साहित्यिक लोक यसले आपण आपलीच भाषामा आपला लोकेसपर्यंत व्यक्त व्हाले, विचार मांडाले आपला चॅनलना प्लॅटफॉर्म उपलब्ध करी देणार, जेणेकरीसन त्याचं मार्गदर्शन किंवा प्रेरणा लिसन एकतरी युवा उद्योजक, एकतरी साहित्यिक किंवा एकतरी सामाजिक कार्यकर्ता तयार होईल आणि कुठेतरी खानदेशना विकासले एक हातभार लागेल, हाईच आपलं उद्दिष्ट राहील. तर मंडळी, रजा लेस मी तुम्ही सर्वासले आदर आपुलकीना जय खानदेश. तयार राहा तुम्ही कमेंट करायले, मी आणि मनी टीम तयार आहे त्या कमेंटवर व्हिडिओ बनाले. तर चला, जय खानदेश मंडळी, भेटूत पुढला भागमा.